धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुका प्रसिद्ध आहे तुळजाभवानी देवस्थानासाठी. साडेतीन शक्तिपीठांपैकी पूर्णपीठ असलेले हे देवस्थान महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यातील लाखो भाविकांचे कुलदैवत आहे. आदिमाया आदिशक्ती आई तुळजाभवानीने महिषासूर मर्दनासाठी भवानी रूप धारण केले. लोककथेनुसार सीताच्या विरहात असलेल्या रामचंद्रांजवळ गेलेल्या भवानी मातेस रामांनी तू जा आई असे सांगितले. याचाच अपभ्रंश होऊन तुळजा आई म्हणजेच तुळजाभवानी झाल्याचे सांगितले जाते. तर अनुभूतीच्या संकटात त्वरित धावलेली त्वराई म्हणजेच तुळजाभवानी. मातेची मूर्ती काळ्या गंडकी शैलीतील असून अष्टभुजा आहे. तिचे स्वरूप महिषासूर मर्दिनी आहे. देवीचे अश्विन नवरात्री, दसरा, कोजागिरी पौर्णिमा, शाकंभरी नवरात्र, चैत्र नवरात्र हे उत्सव महत्त्वाचे आहेत. दसऱ्याच्या दिवशी देवीला एकशे आठ साड्या नेसवून तिला पालखीत ठेवून तेलांगण खेळले जाते. तुळजापूर असे एकमेव क्षेत्र आहे जिथे मूळ मूर्ती गाभाऱ्याबाहेर काढतात. भवानी माता वर्षातून एकवीस दिवस तीन वेळा निद्रा घेते. घोर निद्रा, श्रम निद्रा आणि मोहनिद्रा. कोजागिरी पौर्णिमेला लाखो भाविक पायी तुळजापूरला येतात. तुळजापूर हे तीर्थक्षेत्र आहे. येथील कल्लोळ तीर्थात सर्व तीर्थांचा संगम आहे. येथे चिंतामणी पाषाण आहे जो उजवा डावा कौल देतो. भेंडोळी उत्सवावेळी काळभैरवनाथ आगीवरती स्वार होऊन मातेला चिंचोळ्या मार्गातून भेट देण्यासाठी येतात. असे तुळजापूर नगरीत वसलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुलस्वामिनी असलेल्या तुळजाभवानीचे वर्णन थोड्या शब्दात करणे अशक्य आहे. तर मित्रांनो, तुम्ही कधी या तुळजापूर नगरीला भेट दिली आहे का? मला कमेंट करून सांगा आणि फॉलो करायला विसरू नका.